सत्यजित पाटणकरांचा भाजपमध्ये प्रवेश, उदयनराजे म्हणाले, बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनीच भाजपाने खासदार शरद पवार यांना मोठा धक्का दिला आहे. साताऱ्यातील पाटण तालुक्यातील शरद पवार गटाचे नेते सत्यजित पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशावेळी भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊन बाजूला सारू नका म्हणजे झालं, असंही ते उदयनराजे भोसले यांनी वक्तव्य केलं आहे. सत्यजित पाटणकर यांच्या पक्षप्रवेशावेळी उदयनराजे भोसले म्हणाले की पाटणकर यांचा आज पक्षप्रवेश होतोय, त्यांचे पक्षात स्वागत. अनेक वर्षांपासून सत्तेचे केंद्रीकरण झालेलं पाहायला मिळतंय. बोलणं सोपं असतं, आचरणात आणणं कठीण असतं. पहिले लोक दगडाला शेंदूर लावला की निवडून द्यायचे, आता मात्र परिस्थिती तशी राहिलेली नाही. बालेकिल्ला म्हणत लोकांना विकास कामांना वंचित ठेवलं असं म्हणत त्यांनी खासदार शरद पवारांवर निशाणा साधलाय. मात्र आपल्या जिल्ह्याला न्याय देण्याचा खरा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो भाजपने केला आहे. भाजप हा पक्ष नाही तर कुटुंब आहे. निवडणुकीपूर्वी आम्ही हे करू ते करू आणि निवडणुका संपल्या की लोक विसरतात. पाटणकर हे माझे कॉलेजपासूनचे मित्र आहेत. पश्चिम महाराष्ट्र हा आता कोणाचा बालेकिल्ला राहिलेला नाही, हा फक्त भाजपचा किल्ला झाला आहे, असा टोला त्यांनी यावेळी शरद पवारांना लगावला आहे. तर हा प्रवेश मागेच होणार होता. त्या भागातील लोकांचा छळ होता कामा नये, काम होत होती, छळ होत होता. त्यानंतर आज हा निर्णय झाल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. सातारा जिल्हाध्यक्ष अतुलबाबा भोसले यांनी बच्चू म्हणून पाटणकरांचा उल्लेख केला. त्यावेळी उदयनराजेंनी बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका, बाजूला सारू नका म्हणजे झालं असं मिश्किल वक्तव्य केलं आणि यानंतर सभागृहात एकच हास्यकल्लोळ झाल्याचं पाहायला मिळतोय. उदयनराजे भोसले यांच्या वक्तव्याची आता जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आदरणीय बच्चूदादा, आपलं सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत आहे. आणि आदरणीय रवी भाऊ, आपण आमच्या समोर जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते उद्दिष्ट साताऱ्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनानं आम्ही प्रयत्नशील राहू. परत एकदा खरं तर बच्चूदादांना आता टोपण नाव बदलूया आपण. काय बच्चू बच्चू म्हणून ते जरासं आता शोधात लागा तुम्ही पण, मी पण तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नाही, बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका.
खरं तर बच्चूदादांना आता टोपण नाव बदलूया आपण. काय बच्चू बच्चू म्हणून ते जरासं आता शोधात लागा तुम्ही पण, मी पण तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नाही, बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.